शुभेच्छा. आज भाजणीची चकली कशी करायची हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि माझा चकलीची भा भाजणी कशी करायची हाही व्हिडिओ माझा अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन माझ्या व्हिडिओवर जाऊन बघू शकता. आता आपल्याला चकली करायची आहे ना भाजणीची, तर आता ही भाजणी आहे आणि ह्या फुल भरून घ्या, दोन वाट्या घ्यायच्या आहेत आपल्याला. आता ही एक फुल वाटी आणि ही एक, ह्या अशा दोन वाट्या मी भरून घेतलेल्या आहेत आणि त्याच वाट्यांचं त्याच वाट्या भरून हे दोन पाणी वाट्या भरून घेतलेल्या आहेत. ह्या पाणी म्हणजे जसं दोन वाट्या आपल्याला भाजणीचं पीठ असेल तर दोन वाट्या पाणी लागेल आपल्याला आणि तेवढंच सेम, परत कमी नाही जास्त नाही. चला आता मी गॅस पेटवलाय आणि गॅसवर आपण हे पाणी टाकून देऊया. बघा या वाट्या बरोबर सेम आल्या पाहिजेत, बरोबर भरून घेतलेले दोन्ही. आता हे थोडं उकळू दे. आता आपलं पाणी उकळायला लागलंय आणि ह्याच्यात आपण प्रथम आपण मीठ टाकून घेऊया. म्हणजे आपल्याला मिठाची चव घ्यायची आहे पहिला, चकलीला म्हणजे मीठ व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. आणि ह्याच्यात आपण मसाला हा टाकून घेऊया. आता मसाला बघा अर्धा चमचाच, आता दोन वाट्यांना एक चमचा, दोन वाट्यांना. आणि आणखी थोडंसं टाकायचं असेल तुम्हाला जर जास्त तिखट थोडं लागत असेल चकली तर ते थोडंसं टाकून घ्यायचं आपण. हळद याच्यात टाकायची नाही आपण. आणि एक चमचा जर मसाला असेल तर अर्धा चमचा फक्त आपण तेल टाकायचं आहे. आता याच्या तेलाच्या जागी तुम्ही बटरसा टाकू शकता, अतिशय छान होते चकली. आणि हे आपण तीळ टाकून घेऊया याच्यात. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ चाखून घ्यायचं प्रथम. हे बघा आता चांगली उकळी आलेली आहे आणि मी चाखून बघते जरा. आता थोडंसं मीठ कमी आहे याच्यामध्ये, तर मीठ टाकून घेते एवढं. आता याच्यात आपण पीठ टाकून घेऊया लगेच. हे आता आपण ह्याच्यामध्ये पीठ टाकून घेऊया. आता याचं एक मेजरमेंट असतं भाजणीच्या चकलीचं, की तुम्ही चार वाट्या जर घेतल्यात तर दोन वाटे मसाला आपल्याला टाकायला लागतो आणि तिसं कच्ची मिरची पावडर टाकायची आपण. आणि दोन वाट्या जर दोन चमचे मसाला असेल तर एक चमचा तेल असतं, असं त्याचं प्रमाण असतं एक. आता हे बारीक गॅसवर आपण मिक्स करून घेते मी.
हे बघा, आता चांगलं मिक्स करून घेतलंय मी. आणि ह्याच्यावर आता हे एक तासासाठी झाकण ठेवून घेऊया आपण आणि नंतर आपण मळूया. आता आपलं पीठ चांगलं हे झालेलं आहे थंड, आणि आता हे आता काढून घेऊया आपण आणि मळून घेऊया. आता हे मळून घेते. हे, हे बघा, आता हे चांगलं मळून घेतलं. आता जेवढं तुम्ही मळून घ्याल ना तेवढं चांगली चकली होते. हे आता मळून झालेलं आहे माझं. आता हे आपण पंधरा वीस मिनिटासाठी आपण ठेवून देऊया असंच झाकून. आणि आता आपण चकल्या करून घेऊया थोड्या वेळाने. आता आपण चकली करायला सुरुवात करूया. आता हे ह्याच्यामध्ये आपण घालूया साच्यामध्ये चकलीच्या. आता एवढं भरून घेतलं आपण तरी चालेल. आणि आता हे लावून घेतो आपण. हम्म. या बघा, या अशा आपण चकल्या काढायच्या. जेवढ्या आता लहान मोठ्या तुम्हाला पाहिजे असतील त्या हिशोबाने आपण काढायच्या त्या चकल्या. आता गॅस पेटवलाय आणि कढई ठेवलेली आहे. आता तेल टाकलेलं आहे कढईमध्ये, तर हे आता टाकून बघूया आपण. आता तेल तापलेलं आहे आपलं आणि आता चकल्या काढायला घेऊया. आता एक एक चकली काढली तरी चालेल. आता रुंद जर आपली कढई असेल ना तर मग दोन दोन तीन तीन होतात त्याच्या चकल्या. तर मीडियम गॅसवरच करायचं आपण. ते बघा, आता याचे बुडबुडे कमी झालेले आहेत. आता आपण उलटे करून घेऊया. हे जेवढ्या स्लोली होत असेल ना तेवढ्याच आपण असं चकली, शंकरपाळी असे पदार्थ करायचे. हे बघा, आता झाले संपूर्ण बुडबुडे. आता हे आपली चकली झालेली आहे. हे बघा, आता हे तेल संपूर्ण निथळून काढायचं आपण. आता ही दुसरी स टाकून घेते. आता तुम्हाला ताटलीवर करायची असेल तर तरी चकली आपण ताटलीवर करू शकतो, पण हे बरं पडतं आपल्याला कागदावर. त्या अशा बुडबुड्या येतात चकलीला संपूर्ण. ते आता बुडबुडे कमी झाले, संपूर्ण संपले. आता हे उलटी करून घेऊया. हे बघा, आता झालेली आहे आपली चकली. आता मी काढून घेते आणि बाकीच्या सगळ्या चकल्या काढून घेते मी आता. आज माझ्या भाजणीच्या चकल्या झालेल्या आहेत बनवून, तर तुम्ही नक्की ट्राय करा, अतिशय छान होतात कुरकुरीत. आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, अगदी कुरकुरीत होतात चकल्या या. धन्यवाद.